Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आज शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते आपण आमदार चषक 2025 याच्या लोगोचा अनावरण केलेलं आहे आणि या क्रिकेट टुर्नामेंटसाठी, या स्पर्धेसाठी आपल्या पूर्ण भारतातून 8 जे संघ आहेत ते भाग घेणार आहेत. त्याचबरोबर वर्सोवा विधानसभेमधून 16 संघ जे आहेत ते या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. आजच्या या अनावरणाच्या कार्यक्रमाला सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला वेळ दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचा मनापासून धन्यवाद करतो, आभार मानतो. तसेच जे इथे ओनर्स आहेत, हे ओनर्स पण इथे आलेले आहेत, 16 ओनर्स आलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे जे खेळणारे कॅप्टन आहेत तेही इथे आलेले आहेत, कर्णधार इथे आलेले आहेत. त्यांच्या सगळ्यांचा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पासून आणि माझ्याकडून. ही जी टुर्नामेंट आहे, ही जी स्पर्धा आहे, ही छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल वीरा देसाई इथे होणार आहे आणि दिवस रात्र ही स्पर्धा होणार आहे. दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ही स्पर्धा आपण आयोजित करणार आहोत. आणि या स्पर्धेमध्ये आज खास करून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती केली होती की आपण हे अनावरण करावा आणि साहेब ते आता उपस्थित आहेत.
तारीख सांगा.
ते 23 तारखेपासून, ह्या 23 नोव्हेंबरपासून 28 नोव्हेंबरपर्यंत ह्या क्रीडा स्पर्धेचा जो आपण आयोजन केलेलं आहे ते होणार आहे.
ही 23,
26 आणि 27 या 2 दिवशी पूर्ण भारतातून जे 8 टीम येणार आहेत त्यांचं आणि बाकीच्या दिवशी आपण जे 16 संघ इथे आपल्या वर्सोवा विधानसभेमधून जे येणार आहेत त्यांच्यासाठी आहे.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.